नाही गावकऱ्यांनो, नाही. ती एक म्हण आहे ना, कुणाचा कचरा कुणासाठी खजाना सिद्ध होऊ शकतो. बस हेच समजून घ्या, हा कारखाना गावकऱ्यांसाठी खजाना सिद्ध होऊ शकतो. मी याला असाच बंद होऊ देणार नाही. माझाही जन्म याच गावातला आहे. हा कारखाना बंद पडला तर माहितीये काय होईल? 200 घराच्या चुली थंड पडतील. मग गावातला मजूर शहरात जाऊन काम शोधेल आणि आपल्या गावातल्या गल्ल्यांच्या आठवणीत रडत राहील. नाही, मी आहे तोपर्यंत हे होऊ देणार नाही. आपली माती, आपलं गाव सोडून जाणं किती अवघड असतं मला माहिती आहे. म्हणून जे काही होऊ द्या, मी ह्याला बंद तर होऊ देणार नाही. शब्द तो शब्द. फॅक्टरीचे पेपर तयार करा. आता ही फॅक्टरी मी चालवेल. जोपर्यंत मी आहे गावातलं एकही घर उपाशी झोपणार नाही. नमस्कार.